हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय kartik poultry farm. तर मित्रांनो, आजचा आपला हा बॅच नंबर एकतीसमधला जो दोनशे माल राहिला आहे, दोनशे नग, तर त्यापैकी चाळीस ते पन्नास मादी आणि बाकीचा दीडशे ते पाऊण दोनशे पा दीडशे नर आहे. तर नराची साईज एक किलो झाली मित्रांनो आणि मादी आहे आठशे सातशे आठशे नऊशे ग्रामच्या आसपास. तर मित्रांनो, पा कोणाला जर पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता. आत्ता आपण मादी दोनशे रुपये नगाप्रमाणे देतो आहे आणि नर हा अडीचशे रुपये नगाप्रमाणे देतो आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. Kartik poultry farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, सॉरी जिल्हा अहिल्यानगर. तर आपलं शेड हे अहिल्यानगर बारामती या नॅशनल हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, पक्षी एकदम निरोगी आहे, फ्रेश आहे, टवटवीत आहे आणि अंड्यासाठी एकदम खास आहे. अजून एक दोन ते सव्वा दोन महिन्यात अंडे घालायला सुरुवात करतील. आणि मित्रांनो, याच्यात मादी कमी राहिलेली, चाळीस ते पन्नासच्या आसपास मादी राहिलेली आहे. तर कृपया फोन करा कोणाला पाहिजे असेल तर. तर मित्रांनो, आपल्या kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.